नमस्कार, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. आज आपण वृश्चिक या राशीचे ऑगस्ट 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे राशी भविष्य आपण आपल्या जन्मलग्न राशीवरून पाहावे व आपल्या चंद्र राशीवरून पाहावे. परंतु हे राशी भविष्य पाहत असताना आपण एक गोष्ट लक्षात घ्यावी की प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये ग्रहयोग वेगवेगळे असल्याने, अर्थात प्रत्येकाच्या कुंडलीतील मूळ प्रारब्ध वेगवेगळे असल्यामुळे जरी राशी एकसारखी असली तरीसुद्धा प्रत्येक व्यक्तीचे भविष्य अथवा नशीब हे त्याच्या जन्मलग्न कुंडलीतील सर्व ग्रहावर, त्याच्या ग्रहयोगावर, त्याच्या दशा, अंतर्दशा इत्यादी गोष्टीवर त्याचे भविष्य अवलंबून असते. परंतु आपण जे राशी भविष्य पाहत असतो त्यावेळेस हे गोचर ग्रहाचे भ्रमण, अर्थात सध्या चालू असलेल्या ग्रहाचे भ्रमण थोड्या प्रमाणात सारखी फळे एकसारख्या राशीच्या व्यक्तींना देत असतात. अशा प्रकारे हे राशी भविष्य लागू होत असते प्रत्येक राशीच्या व्यक्तीला, परंतु प्रत्येकाचे इतर ग्रहयोगावर त्याची फळे कितपत मिळतील, कशा प्रकारे मिळतील हे अवलंबून असते. अर्थात आपल्या जन्मलग्न कुंडलीचे आपल्याला अचूक विश्लेषण हवे असेल तर आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया वृश्चिक या राशीला ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले मिळतील. वृश्चिक राशीचा राशीस्वामी मंगळ ग्रह या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींच्या लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे लाभस्थानातील राशीस्वामीचे मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ फले देणारे राहणार आहे. हे लाभस्थानातील मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा घडवून आणणारे राहणार आहे. हे लाभस्थानातील मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारे राहणार आहे. हे लाभस्थानातील मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामधून चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारे राहणार आहे. हे लाभस्थानातील मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे राहणार आहे. वृश्चिक राशी व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करण्याचे योग या दरम्यान येणार आहेत. पराक्रमाने भाग्योदय घडवून आणणारे हे लाभस्थानातील मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. वृश्चिक राशी व्यक्तींसाठी हे लाभस्थानातील मंगळाचे भ्रमण घर, प्रॉपर्टी, जमिनीच्या खरेदी विक्रीतून लाभ निर्माण करणारे राहणार आहे. परंतु दीर्घकाल परिणाम करणारा राहू ग्रह या दरम्यान वृश्चिक राशी व्यक्तींच्या चतुर्थस्थानामध्ये भ्रमण करत आहे. अर्थात चतुर्थस्थानातील राहू ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींच्या सौख्यामध्ये अडथळे निर्माण करत आहे, मानसिक चिंता वाढवत आहे. परंतु या महिन्यामध्ये मंगळाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे या राहू ग्रहाचे तितकेसे अशुभ परिणाम या महिन्यामध्ये ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींना जाणवणार नाहीत. वृश्चिक राशी व्यक्तींना आपल्या आरोग्याची साथ सुद्धा चांगली राहणार आहे या महिन्यामध्ये.
तसेच ग्रहांचा राजा सूर्यग्रह वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंत भाग्यस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा भाग्यस्थानातील सूर्यग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना भाग्याची साथ निर्माण करणारा राहणार आहे. परंतु या दरम्यान या भाग्यस्थानातील सूर्यग्रहाच्या भ्रमणादरम्यान वृश्चिक राशी व्यक्तींनी आपल्या नोकरी व्यवसायामध्ये आपल्या वरिष्ठांची मर्जी सांभाळावी, वडीलधाऱ्यांचा मान ठेवावा. अर्थात हे भाग्यस्थानातील सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना नक्कीच भाग्याची साथ देणारे राहणार आहे. परंतु या दरम्यान वृश्चिक राशी व्यक्तींनी नोकरी व्यवसायामध्ये आपल्या वरिष्ठांची मर्जी सांभाळावी. अर्थात हे भाग्यस्थानातील सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना पराक्रमाने भाग्योदय घडवून आणणारे राहणार आहे. परंतु नोकरी व्यवसायामध्ये थोड्या प्रमाणात दगदग वाढवणारे सुद्धा हे सूर्याचे भ्रमण भाग्यस्थानातील वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींच्या दशमस्थानामधून होईल. हे दशमस्थानातील सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ परिणाम देणारे राहणार आहे. वृश्चिक राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारे हे दशमस्थानातील सूर्याचे भ्रमण दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये नवीन संधी निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण होण्याचे योग येणार आहेत. अर्थात दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर व्यवसायातून सुद्धा चांगली आर्थिक प्राप्ती होण्याचे योग वृश्चिक राशी व्यक्तींसाठी येणार आहेत. त्याचप्रमाणे दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींना पराक्रमाने आपल्या शत्रूवर विजय मिळेल. दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये सुद्धा यश मिळणार आहे. दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींना संकटातून नक्कीच मार्ग मिळणार आहे. अर्थात दीर्घकाल परिणाम करणारा गुरुग्रह अगोदरपासूनच वृश्चिक राशी व्यक्तींच्या 12व्या स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा 12व्या स्थानातील गुरुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना अचानक अनावश्यक खर्च वाढवणारा आहे. परंतु हा 12व्या स्थानातील गुरुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना विदेश भ्रमणासाठी अनुकूल परिणाम देणारा आहे. हा 12व्या स्थानातील गुरुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना आपल्या संततीबाबत खर्च निर्माण करणारा आहे. शिक्षणामध्ये थोड्या प्रमाणात अडथळे निर्माण करणारा आहे. हा 12व्या स्थानातील गुरुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना संततीच्या उत्कर्षामध्ये अडथळे निर्माण करत आहे. तसेच संततीबाबत चिंता निर्माण करणारा हा 12व्या स्थानातील गुरुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींसाठी आहे. परंतु दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर सूर्यग्रह दशम स्थानात गेल्यानंतर आपल्या संततीबाबत सुद्धा चिंता कमी करणारा हा सूर्यग्रह वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच शिक्षणामध्ये सुद्धा यश निर्माण करणारा हा सूर्यग्रह दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे दीर्घकाल परिणाम करणारा शनिग्रह सुद्धा वृश्चिक राशी व्यक्तींच्या या दरम्यान पंचम स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा पंचमस्थ वक्री शनिग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना संततीबाबत थोड्या प्रमाणात चिंता निर्माण करत आहे व शिक्षणाबाबत अडथळे निर्माण करत आहे. तसेच वैवाहिक सौख्यामध्ये सुद्धा अडथळे निर्माण करणारा हा शनिग्रह, तसेच वैवाहिक जोडीदाराशी मतभेद निर्माण करणारा हा शनिग्रह वृश्चिक राशी व्यक्तीसाठी आहे. परंतु दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर मात्र शनिग्रहाचे तितकेसे अशुभ परिणाम वृश्चिक राशी व्यक्तीसाठी जाणवणार नाहीत. अर्थात दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींना शिक्षण, संतती तसेच वैवाहिक सौख्याबाबत शुभ परिणाम जाणवतील. त्याचप्रमाणे वृश्चिक राशी व्यक्तींच्या दिनांक 20 ऑगस्ट 2025 पर्यंत शुक्रग्रह अष्टम स्थानातून भ्रमण करणार आहे. हा अष्टम स्थानातील शुक्रग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना शेअर मार्केट तसेच सट्टा, लॉटरी इत्यादी बाबतीत शुभ परिणाम देणारा राहणार आहे. इत्यादी क्षेत्रातून शुभ परिणाम देणारा हा अष्टम स्थानातील शुक्रग्रह वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच हा अष्टमस्थ शुक्रग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना अचानक धनप्राप्तीचे योग सुद्धा देणार आहे. दिनांक 20 ऑगस्ट 2025 नंतर हा शुक्रग्रह वृश्चिक राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा भाग्यस्थानातील शुक्रग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना सौख्याची वाढ करणारा राहणार आहे. प्रवासातून, मोठ्या प्रवासातून आर्थिक लाभ निर्माण करणारा हा शुक्रग्रह वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच दिनांक 20 ऑगस्ट 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींच्या वैवाहिक सौख्यामध्ये वाढ करणारा हा शुक्रग्रह दिनांक 20 ऑगस्ट 2025 नंतर राहणार आहे. या महिन्यामध्ये बुधग्रह अर्थात अष्टमेश बुधग्रह व लाभेश बुधग्रह वृश्चिक राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे अष्टमेश बुधाचे भाग्यस्थानातील भ्रमण थोड्याफार प्रमाणात वृश्चिक राशी व्यक्तींना भाग्यामध्ये अडथळे निर्माण करणारे राहणार आहे. परंतु मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारे सुद्धा हे लाभेश बुधाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. हे भाग्यातील बुधाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना मार्केटिंग क्षेत्रात तसेच दळणवळण क्षेत्रात तसेच ज्या ज्या वृश्चिक राशी व्यक्ती सेल्समन तसेच वार्ताहर, संपादक आहेत अशा व्यक्तींना हे भाग्यातील बुधाचे भ्रमण शुभफलदायी राहणार आहे. त्या व्यक्तींचा उत्कर्ष घडवून आणणारे हे भाग्यातील बुधाचे भ्रमण या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात या संपूर्ण महिन्याचा विचार करता दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंतचा कालावधी वृश्चिक राशी व्यक्तींसाठी या महिन्याचा पूर्वार्ध मध्यम शुभफलदायी राहणार आहे व यानंतरचा या महिन्याचा उत्तरार्ध वृश्चिक राशी व्यक्तीसाठी अत्यधिक शुभ परिणाम देणारा राहणार आहे. या ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींनी दिनांक 1, 2, दिनांक 10, 11, दिनांक 18, 19 व दिनांक 28, 29 ऑगस्ट 2025 या दिवशी वृश्चिक राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी वृश्चिक राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस वृश्चिक राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. या दिवसाव्यतिरिक्त इतर सर्व दिवस या ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींना मध्यम शुभफलदायी राहणार आहेत.
अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयांचे मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच आपल्या जन्मकुंडलीचे आपल्याला अचूक विश्लेषण हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.